मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आज आपण पाहणार आहोत एक दुःखद बातमी. Digras शहरातील जिजाऊनगर या भागात राहणारे अनुप रामराव भोयर वय वर्ष सदोतीस या तरुणाने स्वतःच्याच घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. या घडलेल्या दुःखामुळे संपूर्ण भोयर परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला असून अनुप भोयर यांच्या पश्चात त्यांची पत्नी, चार वर्षाचा मुलगा आणि आई असा परिवार आहे. संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून घटनास्थळी पोलीस टीम पोहोचली आणि त्यांनी शव विच्छेदनासाठी पुढील कार्यवाहीसाठी ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी पाठवले. ठाणेदार शिवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास सुरू आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.